जय सेवालाल, जय जय गोर बंजारा। मित्रो, सध्या पूर्ण महाराष्ट्रभर बंजारा समाजेनं हैदराबाद गॅझेटेनुसार ST आरक्षण मळेन चावच एरसरू जागजाग आंदोलन, मोर्चा, उपोषण चालू छ। आणि आब समाजेन असे वाटो लागो की हमार आरक्षण कत्तरी शासन दाबन मेलमेलोच, हमेन आरक्षण मळी चाय, कारण हम जेर हकदार छा, वो आरक्षण हमेन मळी चाय एरसरू पूर्ण महाराष्ट्रभर ई आरक्षणेर लढाई चालू छ। ओमई ज्येष्ठ मंडळी, तरुण मंडळी, याडी भेन, महिला मंडळी, हे सबन आपण आरक्षण आपण जसो जसो वेळ देते आहे वसो वेळ देर प्रयत्न करेच। कारण अब जसो मराठा समाजेरो संघर्ष योद्धा जरांगे पाटील येन महाराष्ट्र शासन मराठा कुणबी एकच आहे असो हैदराबाद गॅझेटेनुसार होणेन मान्यता देरोच। पच एकेन याडीरो आणि एकेरो मासीरो का करेरो, ई मार पहिलो प्रश्न छ। कारण जना मराठा लोकून हैदराबाद गॅझेटेनुसार कुणबी छ करताय होणेन जना हो केते हे, तो हम सुद्धा बंजारी हैदराबाद गॅझेटेनुसार ST हम छा। ऑलरेडी तेलंगणा, आंध्र प्रदेश, येमई कर्नाटक, येमई हम आदिवासी समाजेम हम मोडा छा। तो वरच अंमलबजावणी महाराष्ट्रेम ही चाय। महाराष्ट्रेम जे हमेन जे आरक्षण छ, ई आरक्षण हमार छपचारे सरू ई पुरेसे छी। कारण हम देखाचा की हमार बालबच्चा 90-90, 95-95% लेताणी जना हो लार रेजावच आणि जेर आरक्षण छ वशे जेन 35%, 40% असे विद्यार्थीन सुद्धा होतं लाभ जाच, हमार विद्यार्थीन लार रेवण लागच। तो ई हमार एक प्रकारे अन्याय छ। आज आपण देखाचा जसो कालेन परमेदन बीड जिल्हामय जालना तालुकामय मोठे प्रकारे बंजारा समाजेर आरक्षण मळी चाय येर सारू आंदोलन उभो किदे ती, मोर्चा वत काढे ती। आणि हो मोर्चामा माजी मंत्री धनंजय मुंडेन सुद्धा हो बलायत। तो मार समाजेन पहिले एक विनंती छ की सध्या राजकीय लोकून तम व्यासपीठ दो मत, कारण हे लोक स्वतःर हित साधेवाळ छ, तमार समाजेर हितेती होणेन लेवो देवो छी। आज आपण देखाचा की जवळपास आपण व्हॉट्सअप ग्रुपे, फेसबुक ग्रुपे आरेच की अमको आमदार पाठिंबा देनाको, अमको आमदार मुख्यमंत्रीन पत्र दिनो, अमको आमदार हमार सपोर्टेम उभो रेगोच। सपोर्टेम का उभो रेगोच, येर सुद्धा अभ्यास करणो गरजेर छ। कारण जे जे मतदारसंघेमय बंजारा बहुल, बंजारा संख्याम जे जास्त लोक छ, वो तेरच आमदार डरताणी, ओतेर आमदार खासदार घाबरताणी वो मुद्दामच एक पत्र नाक दिनेच आणि जाहीर करना की हमार तमेन बंजारा समाजन ST आरक्षण मळे सरू हमार पाठिंबा छ। जर हे 35 ते 40 जर आमदार विधान भवनेम जर तमार हमार बंजारा समाजेन ST आरक्षण मळेन चावच, हैदराबाद आरक्षण मळेन चावच, असो जर सदनेम जर हे जर मांडे तो तमेन हमेन रस्ता प उतरेर गरज छी, पण हे मांडेनी। कारण हे फक्त मतेर राजकारण करेवाळ लोक छ। हेनेन मालम छ की आज जर हम समाज बंजारा समाजेर लार न र्या किंवा बंजारा समाजेर हम पाठीशी न र्या तो सवार ई समाज जना हमेन वेळ आय, जिल्हा परिषद आय, पंचायत समिती आय, विधानसभा आय, लोकसभा आय, ई समाज हमेन बायकाट करे साई रेवा छी। कारण ओर तयारी हो आबच करना की एक मुख्यमंत्री पत्र देना के की हम बंजारा समाजाला ST मध्ये आरक्षण मिळण्यात यावं। एक मुख्यमंत्री देना के आणि एक आपण देना के, की तम व्हॉट्सअप ग्रुप पर फरव करो की अमके अमके जे आमदार छ, अमको खासदार छ, ई बा आपण पाठिंबा देना कोण आपण छाती फुग्गी छ की बा अतरा लोक हमा सोबत छ। कोनी। हे बंजारा समाजेर भले सरू कररे कोनी, हे सोतार आयवा दने सरू होनेर भलो इचाय, ओर सरू ही प्रयत्न त्या ओर करताणी बंजारा समाजेन मार विनंती छ की हे लोक खूप जास्त विश्वास रखाडो मत। हे फक्त होनेर सोतार फायदेर देखच। होनेन वाटच हम आमदार हेगे, हमार सपचार आमदार हे जायचे, हमार बोडी आमदार हे जायचे, हमार छोरी आमदार हे जायचे, हमार छोरा आमदार हे जायचे। होनेन होनेर काळजी छ, पण आपणे समाजेन आपणच काळजी करणो गरजेचं छ। जर आपण जर आपली काळजी न करत्या तो होने होनेर दोष छे। धनंजय मुंडे वत स्टेज के नाको की बंजारी आणि वंजारी आम्ही एकच आहो। बिलकुल एक छेई, लक्षेम रखाडो। बंजारी आणि वंजारी एक छे, कारण येर पहिले सुद्धा जवळपास गोपीनाथ मुंडे साहेब जना र, जना वंजारी आणि बंजारी एक केताय तमार हमार आरक्षण होच वेस घाल दिनो। जे हमेन जास्त आरक्षण र, ओमे आपण बंजारीमय वंजारी घाल नाको आणि आपण आरक्षण ओवेस कमी कर नाको। आज आपण देखाचा की आपणे विरोधेम ST समाज सुद्धा हुबो रेगोच। भिकारडे काय, चोट्टे काय, भिकारी काय, असे प्रकारे आपण हो उपदेश दे लागे। आपणे विरोधेम सुद्धा मोर्चा काढेन लागे, कारण तेलंगणामच एक प्रकारचे मोर्चा निकळतो आणि मोर्चामय आदिवासी लोक बंजारा समाजेर विरोधेम उभे रेगे की होनेन केणो छ की तेलंगणाम जो बंजारा समाज ST छ होनेन ST माईती काढ नाको। कारण हमार मागणी संविधानिक छ, हम केरी काही थाळीमैर मांगरे कोनी, हम केरी हक्केर कोनी मांगरे। हमेन वाटेनी की आदिवासी समाजेर किंवा ST समाजेर नुकसान इच्छा आहे, होनेर आरक्षण होनेन मळीच आहे, पण हमार कत्तरी वाटा छ, हमेन हमार वाटा मळीच आहे, हमेन हमार हिस्सो मळीच आहे, येर सरू तमेन हमेन प्रयत्न करणो ये सर्व तमेन हमेन प्रयत्न करणो गरजेर छ. आज आपण देखाचा की प्रत्येक तालुका, प्रत्येक जिल्हामाई मोर्चा निकरेचं, आंदोलन हेच. काही लोक श्रेयवादेर लढाई लिरेच की मार नाम आंगी चाय, म आंगी चाय, मार फोटो निकळी चाय, म स्टेजे पर चाय, म महाराजे कनरी चाय, मारस नाम पहिले पूर्ण तालुकाम री चाय, मारस नाम पूर्ण जिल्हाम री चाय, असो करो मत. जना तम समाजेन एक लेरेचो, जना तम समाजे सारू काम करेचो, तो मार क्यों इच की जो करता मनक्या छ ओन जास्त आंग आंग करेर गरज छी. तम थोडशेक आचे जे वक्ता छ, आचे जे लोक छ, जे समाजे मानवाईक छ, जे समाजेमाई आपण हैदराबाद गॅजेटेर भावना सविस्तर समाजेर मुंड्यांग मांडू शकच, जेर अभ्यास छ, जेन बोलते आवच, असे लोकून तम थोडशेक आंग करो. कारण हैदराबाद गॅजेट काई छ, ई लोकून समजी चाय. निस्त मोर्चा काढेरो, लोकून जमा करेरो आणि काहीतरी दिसा देखावा करेरो असो कोनी. कारण लोकून मालम छे की हम आता कसो राहायचा, हमेन काई लढाई लढेरच, हमेन आंग काई करेरच. कारण कि शुरुआत करने वालों को लोग सरफिरा कहते हैं और एक दिन यही सरफिरा सरफरोश कहलाता है. आप लोक आपण केरेच की काही नाही, काही नाही, काही नाही, परंतु एक दन आपण जर एकजुटीती रिया, आपण जर एक संगीती रिया, आपण एक युनिटी रे, आपणेम कनाई वाद रेवाची, आपणेम कनाई भेदभाव रेवाची, आपण एक दुसरेन विचारण लेताणी आपण ना काम कर्या, जना आपण एक संघ दिसाया आणि आपण मेसेज पूर्ण समाजेम जाय, इतर समाजेम जाय. कारण मराठा समाजे कंती भक्कम आपण शिके सरीक छ. कारण आपण आप सुरुवात छ आणि सुरुवातीनं जर आपण असो हेतोय तो ई कामेर छी. करताणी तमेन हमेन एक संघ रेताणी आणि जे समाज, इतर समाज जर आपण वेगळो कॉमेंट्स करतो हे, जसं आदिवासी समाजेर भकमेर असे पोस्ट आरीच, इंस्टाग्राम छ, फेसबुक छ, की जर तुम्हाला ST आरक्षण पाहिजे असेल तर तुम्हाला आदिवासीच्या पोटी जन्म घ्यावं लागेल. काही आदिवासीच्या पोटात जन्म घेण्याची गरज नाही. आम्ही मुळातच आदिवासी आहोत आणि आम्ही आमच्या आईबापाच्याच पोटी जन्म घेतलेला आहे. आम्हाला दुसरा जन्म घेण्याची गरज नाही. केवाण केदो ओर अगेन्स्ट माई आपण बोलेर गरज छी. आपण मार्ग सुकेती चालरोचो, आपण मार्ग सुकेती जायरच. आपण ST आरक्षण मळीचा येनच आपण प्राधान्य द्यायचं, आगाऊ वाते समू लक्ष द्यायची. आपण देखाचा की फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम काही जे उत्साहित आपण तरुण समाज मेरो काहीतरी वेगळं कॉमेंट्स करायचं, काहीतरी किनी भांडभुंड करायचं, किनी बोलबाल करायचं, असो कृपा करण बोलो मत.
कारण आपण शांत, आपण लढवया छाच समाज, पण आपण सोबत सोबत शांतता प्रिय छा. सेवालाल महाराज आपण हीच केन गोचो, जाजो सांजो पचच माळजो. करता हे तीन वाक्य लक्षेम रकाडता आपण समाजेर मार्गक्रमण करेरच. जना आपण असो वाग्या, जना आपण असो रिया, तो निश्चितच आपण जो ध्येय छ ST आरक्षण, वो आपण मळे दे आणि वो आपण कोई आपण रोकू शकेवाची. करतानी राजकीय लोकून थोडशेक दूर रकाडो. ही राजकीय लोकूर लढाई छी. कारण आजच राजकीय लोकूर जर मग इंटरफेअर हेगो तो सवार, कारण कसोच ई तीन तिगाडा काम बिगाडा सरकार छ. आता तीन तीन पक्षेर सरकार छ. उमय जर चौथो पक्षेवाळ जर तमार स्टेजे पा दिसागो तो हेनेर आकी फुल जावच की कोईतरी विरोधक बा बंजारा समाजेन भडकारोच, कोईतरी विरोधक बंजारा समाजेन सपोर्ट करोच, तो जे आपेन मळेन चावचू आपेन मळेवाची. करताय मुळेमच मार सबन तालुकामेर, जिल्हामेर, जे महाराष्ट्रमेर जे लोक छ, म्हणून सबेन विनंती छ की समाजेमेर आचो व्यक्तीन नेतृत्व करे दो, समाजेमेर जाणकार व्यक्ती नेतृत्व करे दो, किंवा समाजेमेर सर्वसाधारण व्यक्ती जरी रोतो नेतृत्व करे दो, पण राजकीय लोकूकंती थोडा व्यासपीठ होण्यासमोर शेअर मत करो.